नमस्कार, मी Shweta Sadanand Joshi. Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर विंदा करंदीकरांची चुकली दिशा तरीही ही कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आधी विंदा करंदीकर या कवींबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. चला सुरुवात करूयात. गोविंद विनायक करंदीकर मूळचे नाव, पण त्यांना सर्व त्यांच्या विंदा या टोपण नावानेच ओळखत होते. त्यांचा जन्म सिंधुदुर्गचा. विंदा हे मराठीतील ख्यातनाम कवी, लेखक आणि समीक्षक होते. देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी प्रदान करण्यात आला. वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रजांनंतर हा पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक ठरले. याशिवाय करंदीकरांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान, जनस्थान पुरस्कार यांसारखे अनेक सन्मान व पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विंदा करंदीकरांच्या कवितेत एकाच वेळी आपल्याला सामर्थ्य आणि सुकोमलता, विमुक्तपणा आणि संयम, अवखळपणा आणि मार्दव, गांभीर्य आणि मिश्किलपणा तसेच थोर वैचारिकतेबरोबरच नाजूक भावसौंदर्य यांचा एकदम प्रत्यय येतो. ती कधी चित्रमयी बनते तर ती कधी कोड्याच्या भाषेत बोलते, तर कधी तिच्या अभिव्यक्तीत एका प्रकारच्या गद्याचा परखडपणा अवतरतो. तिचे रूपच न्यारे आहे, व्यक्तित्व आगळे आहे. तिचा रोख झोक नोक सर्व काही तिचाच आहे. ती एकाच वेळी रसिकास आकर्षून घेते आणि गोंधळूनही सोडते. चला तर मग कवितेला सुरुवात करूयात. चुकली दिशा तरीही हुकले ना श्रेय सारे, चुकली दिशा तरीही हुकले ना श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवांचे, डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मग्रूर प्राक्तनाचा मी फाडला नकाशा, मग्रूर प्राक्तनाचा मी फाडला नकाशा, विजले तिथेच सारे ते मागचे इशारे, विजले तिथेच सारे ते मागचे इशारे.
चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा, आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे. धन्यवाद.